श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आजचा दिवस आपल्या सगळ्यांचा खूप खूप आनंदात जावो, आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करोत ही त्यांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. येत्या 2 सप्टेंबर रोजी श्रावणाचा शेवटचा सोमवार आहे आणि या दिवशी अमावस्या देखील आहे. अतिशय छान योगायोग जुळून आलेला आहे. या अमावस्येला सोमवती अमावस्या, दर्श अमावस्या किंवा श्रावणी अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या असेही म्हणतात. पिठोरी अमावस्येला महाराष्ट्रात बैलपोळा हा सण साजरा केला जातो. बैलपोळा सणाला बैलांची पूजा करण्याला विशेष महत्त्व मानले जाते. अमावस्येच्या दिवशी पित्र, आपले जेही पूर्वज आहेत ते पृथ्वी लोकावर येत असतात आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण या दिवशी पितरांसाठी काही सेवा देखील केल्या पाहिजे. पितरांचं नामस्मरण करून त्यांच्या नावाने आपण या दिवशी गरजू व्यक्तीला दान आपल्याकडून जेही शक्य असेल ते नक्कीच करावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुमच्या घराजवळ जर एखादी नदी असेल तर नदीमध्ये स्नान करण्याला देखील आजच्या दिवशी तेवढंच महत्त्व आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून नदीमध्ये स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. 2 सप्टेंबर रोजी श्रावणाचा शेवटचा म्हणजे 5वा सोमवार आहे, तर या दिवशी भगवान शंकराची पूजा करून त्यांना शिवामूठ सातू वाहावी. पौर्णिमा आणि अमावस्या अशा ह्या दोन तिथी आहेत. या तिथींवर जर आपण मनोभावे काही उपाय केले तर ते विशेष फलदायी ठरत असतात. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दही भाताचा एक महत्त्वाचा आणि तितकाच प्रभावी उपाय मी सांगणार आहे. सोमवती अमावस्या 2 सप्टेंबर रोजी सकाळी 5 वाजून 21 मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी 3 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजून 24 मिनिटांना समाप्त होणार आहे. उदयातिथीनुसार सोमवारी म्हणजे 2 सप्टेंबरला आपल्याला सोमवती अमावस्या साजरी करता येईल. तुमच्या घरात नेहमी नकारात्मक वातावरण राहत असेल, म्हणजे नवरा बायकोंचं एकमेकांमध्ये पटत नसेल किंवा तुमच्यामध्ये वारंवार भांडणं होत असतील, मग ते भांडणं भावाभावांमध्ये असेल किंवा आई आणि मुलामध्ये असेल किंवा पती पत्नींमध्ये असेल किंवा घरामध्ये कुणी एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल किंवा तुमच्याकडे लहान मुलं असतील, ती मुलं नेहमी चिडचिड करत असतील किंवा तुमच्या घरामध्ये कितीही पैसा आला तरी तो टिकत नसेल, तर अशा ज्याही निगेटिव्ह गोष्टी तुमच्या घरात असतील किंवा तुमच्या घराला नजर लागलेली असेल, तुमच्या घरामध्ये काही दोष असतील, वास्तुदोष म्हणा किंवा घरामध्ये काही इतर वाईट शक्तींनी पछाडलेलं असेल घराला, जसं की करणीबाधा झालेली असेल, तर पहा या सगळ्या ज्याही निगेटिव्ह गोष्टी आहेत या दूर करण्यासाठी, या घालवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हा उपाय सगळ्यांना करायचा आहे.
या उपायासाठी आपल्याला दही भात लागणार आहे. तर पहा, सगळ्यात आधी आपल्याला भात कसा बनवायचा ते सांगते. तर आपल्याला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत किंवा अर्धी वाटी तांदूळ घ्यावेत आणि ते तुम्हाला त्यामध्ये मीठ आणि तेल न घालता तुम्हाला ते असे साधे म्हणजे अळणे त्या तांदळाचा भात बनवायचा आहे. आणि भात बनवल्यानंतर आपल्याला तो थंड करायचा आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये किंवा एका पत्रावळीमध्ये किंवा एखादं तुमच्याकडे द्रोण असेल किंवा केळीचं पान असेल किंवा तेही नसेल तर एक छोटासा पेपराचा तुकडा घेतला तुम्ही तरीही चालू शकतो. त्यावर आपल्याला थोडासा हा भात घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला 2 चमचे दही टाकून त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये हळद कुंकू टाकायचं आहे. आणि ह्या सगळ्या वस्तू टाकल्यानंतर तो भात आपल्याला काय करायचा आहे, तुमच्या घरामध्ये जेही व्यक्ती असतील, पती पत्नी, मुलं, सगळ्यांच्या अंगावरून आपल्याला हा 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. उतरवताना आपल्याला उलट्या दिशेने उतरवायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या घराचं जे प्रवेशद्वार आहे तिथे जाऊन तुम्हाला प्रवेशद्वारावरून वरून खाली 7 वेळा ओवाळायचं आहे उलट्या दिशेने. आणि हा उतारा केल्यानंतर तुमच्या सदस्यांच्या अंगावरून ओवाळल्यानंतर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावरून 7 वेळा ओवाळल्यानंतर तुमच्या घरामध्ये ज्याही भिंती आहेत त्या भिंतींना टच करायचं आहे. हा जो भात तुम्ही घेतलेला आहे एका पत्रावळीमध्ये म्हणा किंवा एखाद्या द्रोणमध्ये, सगळ्या भिंतींना हा भात लावल्यानंतर तुम्हाला हा भात बाथरूममध्ये ठेवायचा आहे. बाथरूममध्ये अशा ठिकाणी ठेवायचं जिथे कुणाचाही पाय लागणार नाही. जर बाथरूममध्ये एखादी खिडकी असेल त्यावर तुम्ही ठेवू शकता. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. तुम्ही दुपारीच पाहिजे तर भात हा आधी शिजवून ठेवाल, अळणा भात. आणि पहा, हा भात शिजवलेला कुणालाही खायला द्यायचा नाही आहे. तुम्ही फक्त या उपायासाठीच मूठभर तांदूळ घेऊन त्याचा भात बनवायचा आहे. आणि पहा, हा उपाय झाल्यानंतर संध्याकाळी तुम्ही समजा 7 वाजता हा उपाय केलेला आहे, तर उपाय झाल्यानंतर तुम्हाला रात्रभर ते जे उतरवलेले जे भात आहे, दही भात, तो तुम्हाला बाथरूममध्ये ठेवायचा आहे आणि बाथरूमचा दरवाजा बंद करून घ्यायचा आहे. रात्रभर तो दही भात तिथेच ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी पहा, अमावस्या संपण्याच्या आधी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे 6 वाजता. आणि आंघोळ न करता हा जो दही भात आहे तुम्हाला तो घराच्या बाहेर एखाद्या निर्जळ ठिकाणी, जिकडे कुणाचा पाय पडणार नाही, जिकडे कुणी व्यक्ती जाणार नाही अशा ठिकाणी ठेवायचा आहे. आणि घरात आल्यानंतर तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवायचे आहे. घरातून बाहेर पडतानाच तुम्हाला घराच्या बाहेर छोटासा एक पाण्याचा गडू ठेवायचा आहे किंवा एका बकेटमध्ये थोडंसं पाणी ठेवायचं आहे आणि ज्यावेळी तुम्ही हा भात, दही भात घराच्या बाहेर ठेवून याल, त्यानंतर घरात येताना हातपाय धुवूनच घरात यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही पाहिजे तर आंघोळ देखील त्यानंतर करू शकतात किंवा तुम्ही आंघोळ करून गेलेला असाल तर तुम्ही घरात येताना हातपाय धुवून घेतले तरीही चालेल. पण पहा, जेव्हाही आपण कुठलाही उतारा करतो ना, त्यावेळी आपल्याला आपले हातपाय स्वच्छ धुवूनच घरात यायचं असतं. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही प्रत्येक अमावस्येला करत चला आणि पहा, याचे खूप छान अनुभव तुम्हाला स्वतः येतील. या उपायामुळे घरात जीही नकारात्मकता आहे ती दूर होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो, घरात सुखसमृद्धी यायला लागते. तर पहा, करून बघा हा छोटासा उपाय आणि याचे अनुभव तुम्ही स्वतःच घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांना ह्या व्हिडिओमधल्या माहितीचा फायदा होईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी माझे नवीन व्हिडिओ यूट्यूबवर टाकेल सगळ्यात आधी तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळतील आणि माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी बघता येईल. आजचा व्हिडिओ आपण वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ.